जामनेर येथील बस स्थानकावर काल सायंकाळी भुसावळकडे जाणाऱ्या एसटीत चढत असताना एका वृद्ध महिलेच्या गळ्यातील सोनसाखळी अज्ञात चोरट्याने पळवून नेल्याची घटना घडली आहे. या बसस्थानकात नेहमीच महिलेच्या पर्समधून रोकड तर कधी गळ्यातील सोनसाखळी चोरीच्या घटना नित्यनेमाच्या झाल्या आहेत. जामनेर बसस्थानकात नेहमीच प्रवाशांची मोठी गर्दी असते. छत्रपती संभाजीनगर, पुणे, बुलढाणा, जळगाव, धुळे, सुरत आदी ठिकाणी जाणाऱ्या प्रवाशांची या बसस्थानकावर सकाळपासून तर रात्रीपर्यंत मोठी गर्दी असते. मात्र सुरक्षिततेच्या दृष्टीने पोलिसांचा वावर फार कमी दिसून येतो. जामनेर बसस्थानकावर पोलीस चौकी आहे, मात्र या बसस्थानकावर गर्दीच्या वेळी पोलिसांची ड्युटी हवी, मात्र ती दिसून येत नाही. याबाबत जामनेर पोलिसांनी वेळीच लक्ष घातले पाहिजे. जामनेर बसस्थानकावर सुरक्षिततेच्या दृष्टीने सी सी टी व्ही असणे गरजेचे आहे. याबाबत पोलिसांचे म्हणणे असे आहे की आम्ही जामनेर आगार प्रमुखांना यापूर्वी तीन वेळेला सी सी टी व्हीबाबत सूचना दिल्या आहेत. नगरपालिकेला देखील पोलिसांकडून पत्र देण्यात आले आहे की या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात यावे. चोरीच्या घटना घडल्यावर त्याची तपास कशी करावी अशी पोलिसांपुढे समस्या आहे.
बत्तीस एकतीस तोर फरदापूर जिल्हा सिल्लोड छत्रपती संभाजीनगर पैठण.
त्यामुळे या बसस्थानकावर सी सी टी व्ही लावणे गरजेचे आहे.
बत्तीस एकतीस तोर फरदापूर जिल्हा सिल्लोड छत्रपती संभाजीनगर पैठण.
याबाबत आगार प्रमुखांनी, नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांनी आणि पोलीस निरीक्षकांनी एकत्रित बैठकीत घेऊन काहीतरी तोडगा काढला पाहिजे. प्रवाशांच्या सुरक्षिततेची हमी कोण घेणार असा प्रश्न आता विचारला जात आहे. जामनेर बसस्थानक जिल्ह्यातील एक मोठे बसस्थानक आहे. हे बसस्थानक गिरीश भाऊ यांच्या प्रयत्नातून बांधले गेले आहे.